श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र मालिका पुढचा भाग, महाराजांचं संरक्षण आणि आपलं संरक्षण, आपल्या भोवती महाराजांचं जे संरक्षण आहे ते कसं बनवावं याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. काही कामाच्या व्यस्ततेमुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, तर महाराजांच्या आज्ञेनुसार आता व्हिडिओ बनवत आहे. तर रक्षा आपण बघितलं कसं बनवायचं, काय बनवायचं, अजून त्याचे पुढचा भाग आहे त्याचा पुढचा की महाराजांची रक्षा कशी तयार करायची, संरक्षण कसं तयार करायचं, हा पुढचा भाग आहे. त्याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे, नवनाथ महाराजांचे, दत्त महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सगळ्यांनी सबस्क्राईब करावं. तर आज आपण पाहणार आहोत काय की रक्षा कवच. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचायला बसता तेव्हा वाचायच्या वेळेला वाचन चालू असताना एक धागा घ्यायचा, लोकरीचा धागा, आणि तो पोथीजवळ ठेवून त्याचं तुम्ही संरक्षण बनवू शकता. पाच वेढे घ्यायचे हाताला. जर तुम्ही केंद्रात जात असाल तर केंद्रामध्ये, स्वामी समर्थ केंद्रामध्ये सप्ताहाच्या वेळेला एक दत्त जयंतीचा सप्ताह असतो आणि एक स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह सप्ताह असतो. त्या दोन्ही सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण ते चालतं. तर त्यावेळेला एक धागा बांधला जातो, ते म्हणजे महाराजांचं संरक्षण असतं. तर ते संरक्षण आपण घरच्या घरीही तयार करू शकतो. ते संरक्षण म्हणजे हे बघा, हा धागा आहे, मला दाखवतो, हा केशरी जो धागा दिसतोय, हा केशरी जो हा केशरी जो धागा आहे हा केंद्रातला धागा आहे. याला म्हणतात महाराजांचं संरक्षण, हा केंद्रातला आहे. पण तुम्ही घरच्या घरी कसं महाराजांचं, दत्त महाराजांचं गुरुचरित्र वाचताना कसं संरक्षण तयार करायचं त्याबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आता त्याचा पुढचा भाग म्हणजे काय की जे तुम्ही वाचताय ते वाचताना गडबड करायची नाही. पहिली गोष्ट आहे ती एक आहे, जे वाचताय ते मन शांत ठेवायचं, नजर शुद्ध ठेवायची आपली दिवसभरात, नामस्मरणावर जास्त भर द्यायचा. आणि तुम्ही जे वाचन करताय ते वाचन काळामध्ये ती उदबत्ती जी तुम्ही लावलेली आहे, आता भस्म भस्म आता आपण संरक्षण कसं कशाचं तयार करायचं, भस्माचं. भस्माचं संरक्षण म्हणजे कसं करायचं ते त्याच्याबद्दल थोडं सांगतो. भस्म महिमा हा खूप मोठा आहे, त्याच्याबद्दल दुसरा भाग येईल. भस्म महिना भस्म महिमा जो आहे त्याच्याबद्दल गुरुचरित्रामध्ये एक कथा आहे, ती पण मी सांगेन पुढच्या भागामध्ये. तर त्या भस्माचं, आता भस्म आपल्याला असं मिळत नाही, शंकराच्या मंदिरात म्हणा किंवा कुठं म्हणा असं मिळत नाही, सहजासहजी भस्म मिळत नाही. मग भस्म काय करायचं? भस्म म्हणजे आपली उदबत्ती. अखंड दिवा आणि अखंड उदबत्ती वाचन चालू असताना चालू पाहिजे. जेव्हा तुमचं वाचन चालू आहे त्यावेळेला उदबत्ती ही अगरबत्ती ही चालू पाहिजे. त्याची जी राख पडेल, जेवढी जेवढ्या उदबत्ती लागतील सात दिवसात तेवढ्या लागू दे, ती राख पडेल, ती राख म्हणजे आपलं भस्म, कारण त्याच्यात तेवढी ताकद निर्माण झालेली आहे, गुरुचरित्राची ताकद ती निर्माण झालेली आहे. तर ती राख जी आहे ती आपल्याला रक्षा कवच म्हणून आपल्याला वापरायची आहे, महाराजांचं संरक्षण. दुसरी गोष्ट आहे महाराजांचं संरक्षण म्हणजे गोमूत्र. गोमूत्र वापरायचं, जास्तीत जास्त सात दिवसात गोमूत्राचा वापर करायचा. गोमूत्र साधं सुद्धा नको, आजकाल गोमूत्र जे मिळतात ते गावाकडे बघा, गावाकडे ॲक्च्युअल गोमूत्र मिळतं, जे त्याला वास पण चांगला असतो. आजकाल जे बाजारात मिळतात ते पाणी असतं नुसतं, त्याला वास नाही, नाही काही नाही, त्यामुळे ते गोमूत्र नाही वापरायचं. केंद्रामध्ये, स्वामी समर्थ केंद्रामध्ये चांगलं गोमूत्र मिळतं, त्र्यंबकेश्वरला ते बनवलं जातं आणि ते शुद्ध गोमूत्र आहे, त्याला वास पण चांगला असतो. ते गोमूत्र महाराजांच्या इथं रोज शिंपडायचं. महाराजांना शुद्धता लागते आणि स्वच्छता लागते, खूप स्वच्छता लागते महाराजांना. रोज स्वच्छता ठेवायची, जिथं पोथी आहे, महाराज बसलेले आहेत तिथे स्वच्छता ठेवायची. त्याच्यानंतर ती जी राख आहे म्हणजे ते भस्म जे आहे ते भस्म आपण कपाळी लावायचं. कसं लावायचं, काय लावायचं ते सांगतो. आता भस्म लावताना पहिले हे बोट वापरायचं नाही. भस्म लावताना पहिले हे पहिलं बोट जे आहे ते भस्म लावताना वापरायचं नाही. भस्म कसं लावायचं, डाव्या हातामध्ये भस्म घ्यायचं, म्हणजे आपली राख आहे उदबत्तीची ती घ्यायची, त्याच्यावर ते ब ते भस्म घ्यायचं, भस्म म्हणजे राख आहे ती घ्यायची आणि त्यावर थोडं गोमूत्र शिंपडायचं, गोमूत्राने ओलं करून घ्यायचं ते, आणि ओलं केल्यानंतर पूर्ण गोमूत्राने हे करायचं, पूर्ण गोमूत्र त्यामध्ये टाकायचं, ओलं करायचं. गोमूत्र हे केल्यानंतर ते भस्म कसं लावायचं, आपली ही दोन बोटं आहेत मधली, हे बोट कधीच वापरायचं नाही, ही दोन बोटं आहेत, ही बोटं घ्यायची, दोन बोटाने पहिले उकळून घ्यायचं गोमूत्रामध्ये, या दोन बोटाने पहिले कपाळाला या साईडने असं लावायचं, बरोबर. कसं लावणार, डाव्या साईडनी उजव्या साईडला, हे भस्म लावण्याची पद्धत, डाव्या साईडनी उजव्या साईडला असं भस्म लावायचं. आता मुळे त्रिपुंड्र लावायचं आपल्याला. आता ह्या दोन रेषा झाल्या, मग त्रिपुंड कुठं आलं ह्याच्यात सांगतो. त्रिपुंड्र म्हणजे काय, तीन ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे त्रिपुंड. ब्रह्मा विष्णू महेश याचा अंश म्हणजे त्रिपुंड. त्रिपुंड हे सर्वात म्हणजे त्याला खूप महत्व आहे त्रिपुंडला.
तर ही दोन बोटे घ्यायची, अंगठा हे बोट, पहिलं बोट आणि करंगळी ह्या तीन बोटं सोडून मधली दोन बोटं घ्यायची. त्यांनी पहिले भस्म घ्यायचं, असं डाव्या बाजूने उजव्या बाजूला असं भस्म लावायचं. हां, हे झाले दोन बोटं, दोन रेषा ओढल्या. तिसरी रेष कशी ओढायची, अंगठा घ्यायचा, मधलं बोट कुठलंच वापरायचं नाही, अंगठा घ्यायचा, अंगठा अंगठ्याला भस्म लावायचं आणि उजव्या बाजूपासनं उलट्या साईड. आता आपण काय केलं, डाव्या साईडपासनं असं ओढलं, बरोबर, भस्म. आता उजव्या साईडपासनं डाव्या साईडला अशी रेष मारायची तिसरी. तिसरी रेष जी मारतो ती आपण अशी सगळे तिन्ही असं नाही करायचं, पहिले दोन रे. गुरुचरित्रात हे सगळं लिहिलेलं आहे, ह्याचं सगळं तुम्हाला उदाहरण मी सांगेन. भस्म एक वेळेस वाटल्यास मी लाईव्ह करून दाखवेन. तुमची जर विनंती असेल तर मला कमेंट करून सांगा लाईव्ह कसं लावायचं, मी लाईव्ह दाखवेन कसं लावायचं भस्म. आता फक्त कृती दाखवतोय. दोन बोटं ही घ्यायची, त्याने असं भस्म लावायचं उजव्या साईडपासून डाव्या साईडपर्यंत, सॉरी डावी साईडपासून उजव्या साईड साईडला ओढायचं, दोन रेषा ओढल्या. तिसरी रेष जी ओढायची ती उजव्या साईडपासून डाव उलटी ओढायची, अशी घ्यायची आणि अशी भस्म. हे त्रिपुंड्र झालं. त्याच्यानंतर मग तुम्ही इथे खांद्याला लावा, मग तीन बोटं वापरत चालतं. मग खांद्याला लावा, तरी पण हे मधलं बोट नाही वापरायचं, मग हे बोटं वापरायची. खांद्याला लावायचं पुरुषांनी, जेणे स्पेशली म्हणजे स्पेशली मी पुरुषांसा पुरुषांसाठी लावू, महिलांनी लावलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कपाळ लावू शकता, दंडाला लावू शकता, मानेला लावू शकता महिलांनी, स्त्रियांनी. पुरुषांनी दंडाला लावायचं, एका दंडाला झालं दुसऱ्या दंडाला लावायचं, गळ्याला लावायचं, आपल्या पोटाला लावायचं, पोटाला लावायचं, इथं थोडं इथं लावायचं आणि इथं लावायचं, आणि राहिलेलं उरलेलं असेल ते पाठीला वगैरे लावलं तरी चालेल. नंतर कमरेच्या खाली म्हणजे कमरेच्या थोडं वरती पोटाला, कमरेला इथं लावायचं. तर ह्या गोष्टी आहेत भस्म लावण्याच्या. आता भस्म महिमा कसा आहे काय आहे याच्याबद्दल मी सांगेन. त्याच्यानंतर पुढचे अजून बरेच भाग आहेत, तर मला व्यस्तते, कामाच्या व्यस्ततेमुळे काही जमत नसल्यामुळे थोडे व्हिडिओ ला उशीर झालेला आहे. तर महाराज जसं सांगतील तसं आपण एक एक व्हिडिओ करू. आणि गुरुचरित्र ही मालिका अजून संपलेली नाही, भरपूर काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, बोलायच्या आहेत. कोणाला काही अनुभव असतील तर ते मला सांगा, आपण ते गुरुचरित्राचे अनुभव असतील, महाराजांचे अनुभव असतील ते सांगा, आपण ते इथे घेऊ. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.